इरसाल सारे झाले इथे गोळा, काम धाम नको यांचा टाऊक वर डोळा. गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा. करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीज सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला. लागत नाही यांच्या कुणी नादी, आतून फटके वरून खादी. अशी ही अशी ही यांची अजब दोस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती.
सरपंच, आयला मला सकाळी जरा रनिंग करायला लागलो ना, थोडा दम लागला राव. मला वाटायला लागले कोलेस्ट्रॉल वाढलं काय काय माझं.
डेपुटी, तुमचं कोलेस्ट्रॉल वाढायचं नाही तर काय होईल? तुम्ही आठवड्यातून तीनदा तीनदा नॉनव्हेज दाबून हाणता. अहो तुम्ही जर कमी करा ना ते नॉनव्हेज.
अहो सरपंच, यांना पन्नास वेळा सांगितलंय, ते डांगर भोपळा, दुधी भोपळा, फुलवर, कोबी असं नॉनव्हेज वस्तू नका आणत जाऊ, चिकन मटन आणत जा. पण हे ऐकतच नाही, कायम नॉनव्हेजच आणते.
बघितलं की ज्ञान सम्राट खवय्ये महाराज, कळत का काही तुला काय म्हणते ती? अरे ब भोपळा, दोडका, कडधान्य हे नॉनव्हेज मध्ये नाही येत बाबा, हे व्हेज मध्ये येतं. चिकन, मटन, फिश हे याच्यामध्ये नॉनव्हेज मध्ये येतं.
अयो, कधीपासून?
तुझ्या लहानपणापासून.
मग त्याच्या आधी काय म्हणायचं त्याला?
त्याच्या आधी वशाट म्हणायचे. आणि हा बघितलं का सरपंच, तुम्ही दिलं हे करून झाला भोंगा चालू माय माग.
डेपुटी, आज वासाट आणा ना घरी. मला भुंग्याच नाही, बोकडाच खायचंय.
गंठन, तर कधी भुंग्याची चटणी खाल्ली?
अयो, भुंग्या चटणी करते ती होय?
बघा आता, अरे भुंग्याची चटणी एक नंबर लागती.
गप्पन राव तुम्ही काय उगत दुसरा उग काय काढून देता. रातभर अंधारात हिंडन, गावात भोंगे पकडीन आणि हिला म्हणून भोंगा फ्राय करून द्या मला. त्याला कळतं का काही?
बाईसाहेबांना जमतो भुंगा फ्राय?
बघा गंठन, बाईसाहेबांना काय येत नाही. भुंगा खिमा, भुंगा चिल्ली, भुंगा बटर मसाला, भुंगा खिमा, भुंगा कोफ्ता, भुंगा फ्राईड राईस, भुंगा ट्रिपल फ्राईड राईस, अरे सगळं येतं त्यांना.
तुम्ही काय आमची जिरायची ठरलं काय ना बाज? हा हा
डेपुटी, मला आहे ना आज बाईसाहेबांना सांग ना भुंग्याच काहीतरी भाजी करायला.
अरे गप ना, मजा घेते तू इथे, कळते का तुला काही?
बाईसाहेबांना नक्की जमतं का पण?
जमत? अरे त्यांना या वर्षीचा दोन हजार तेवीसचा भुंगा शिरोमणी स्वाद महाराष्ट्राचा हा पुरस्कार सुद्धा भेटलाय.
ह्या आता दुसरं पिल्लू काढून दिलं तुम्ही. आता ह्यो म्हणन मला घरी गेल्यावर पुरस्कार दाखवा. एवढा मोठा पुरस्कार दिला ना मला आतापर्यंत नाही दाखिला.
<laughs> अहो डेपुटी, गंठन काय एवढा येडा आहे का? मी त्याची मस्करी करतोय, त्याला कळू राहिलंय. गंठन कळतंय की नाही तुला?
कळतं ना मला सगळं.
बघा.
मला ते पुरस्कार बघायचाय, कुठं ठेवलाय?
बघा काय कळत.
तुम्ही ना आमच्या घरात कसं कुठून कुठं वाटण लागन आणि माझ्या बघन याचं तुम्हाला एक गप ना, चाष्टा करते तुही गप ना.
नाही, मला पुरस्कार बघायचा आहे.
बरं बरं घरी गेलो बघ. आता आहे ना हे जरा कोलेस्ट्रॉलचा विषय महत्वाचा चाललाय, त्याच्याविषयी आम्हाला चर्चा करू दे जरा.
हा.
बरं ते जाऊ द्या, कोलेस्ट्रॉल साठी काय करायला पाहिजे सांगा मला. हम्म
डेपुटी तुम्ही ना रोज एक ड्रॅगन फ्रूट खाता, त्यांनी रक्त विसरण पण व्यवस्थित होईल आणि तुमचं कोलेस्ट्रॉल पण कमी होईल.
बरं बरं, कसं आहे ते, कसं किलो आहे?
ते काय पन्नास रुपयाला एक पीस भेटत होते हो, दोन अडीचशे रुपये किलो असेल ते.
मग आजच घेऊन येतो दुपारी एक दोन किलो.
काय आलं?
आता काय झालं बाबा रडायला?
मला तो डायनोसोर फ्रूट खायचं म्हणजे खायचं म्हणजे खायचं.
आता मला खातो का? एकच नाक धर तू कोणचा बी.
तुम्हाला नको, मला डायनोसोरच खायचा.
बर डायनासोर तुला फ्राय करून खायचा का रसा भाजी करून खायचा?
तू उठ बर, उठ.
बाई साहेब जसं बनवतील तसा खाईल.
चालतंय.
काय तुम्ही बी, तू उठ बर, जा बर तू, तू घरी उद्योग बघ, जाय जाय घरी. काय राव तुम्ही बी त्याला नाद काढून देताय. आता मा कोलेस्ट्रॉल वाढलाय, मा बीपी वाढून द्या त्याच्यामुळे तुम्ही काय तरी आपलं.
ना बिग काय राव.
हे कमल्या हात घे खाली घ्या राव.
आईला अरे तुम्ही दोघं तरणे पांड पोरं, अरे म्हातारेवानी गळून गेलात रे.
सगळं गळून गेलंय म्हणून तर असे झालेत.
ए
नाही तर काय, गळून गेलं नाही तर काय झालंय? अरे अख्खी खोकडावानी दिसताय तुम्ही.
मग असं म्हणा ना राव.
अरे तुमच्या वयात होतो ना मी काय तराट होतो.
हा
तर असा काटा टोचला ना, आता चिळकांडी उडायची रक्ताची, अख्खे पायजामे भरायचे आमचे.
म्हणजे
अरे म्हणजे तुमच्या वयात होतो ना आम्ही, असं अंगात आहे ना रक्त सळसळ करायचं, एवढा तरी काटा टोचला ना तर रक्ताची चिळकंडाची फुल प्रेशर नाही उडायची.
हा
हम्म माहिती तुमची चिळकांडी इथं आपल्याच्याने पाहणं आला ना. हा एवढंच रक्त आहे ना, मी तर म्हणतो पाच पंचवीस ड्रम करा ना दान मग. हा
नाही तर काय, बसले इकडे तिकडे काटा टोचित.
ए बाळू पाहिलं का आपल्या दोघाला काय बोलते ती?
आपल्याला नाही, तुला. मला ना असे तरणे ताटे दोन पोर आहेत. दोस्त तुझा नाही, दोस्त त्यांचा नाही, दोस्त तुझा आहे. मला घेऊन पडत आहे मधी.
अहो गंठन भाऊजी.
अरे आता आहे ना कोणत्या तरी लेडीज बाईला मी लय आवडलो, तिने मला आवाज दिला गंठन भाऊजी म्हणून.
हा अयो
हो ना, हे काय हीच आहे ती लेडीज, जा घेऊन कोपच्यात तिला.
अय, शामराव.
आता त्याला कॉपच्यात नेऊन काय माझे पाय घासून घेऊ?
काय घासायचं घासून घे भाऊ.
हा
जाऊ दे भाऊ, माझ्या मागे लय काम आहे. माझ्यावर आहे ना अतिशय महत्वाची जबाबदारी दिलेली आहे.
अरे
मी एक खूप मोठ्या कामगिरीवर निघालेलो आहे.
अय, पण कुणी सोपवलं तुझ्या रे कामगिरी घंटे?
अरे सरपंचाच्या सदाबहार एव्हर ग्रीन व्यक्तिमत्वाचं आहे ना सिक्रेट मला कळालंय.
घंटे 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 असं काय ते सिक्रेट सांग ना पटकन.
अरे तुझ्या नाही काही कामाचं, तू आयुष्यभर असाच राहणार आहे कार आपल्याला.
अरे गंठन ऐक ना, तुला कळालं सरपंच सिक्रेट, मग काय सांग बरं.
सांग सांग.
हो बाळू भाऊ, सरपंच ना दररोज सकाळी एक फूट खातेत असं ते डेपुटीला सांगत होते आणि तेव्हा मी ऐकलंय.
आईला म्हणजे ताजं तवानं म्हणजे पावर यायसाठी का?
हा.
उगाच नाही सरपंचात पावर आहे. त्यात दोन पोरं काढले सरपंचांनी. हा, आणि एक पोरग आहे ना फुकाट एमबीबीएस ला गेलंय.
होय होय.
हा
काय खात्यात म्हणले ते?
फूट फूट
फुट
फूट म्हणजे लोणचं?
नाही रे, ती वेगळं जिन्नस असतं ती.
अ श्यामराव, ते फुट कसं असेल? मी दररोज सकाळी वाटीभर खातो, ऍसिडिटी सोडून काय नाही होत राव.
जाऊ का मी? सरपंच म्हणून एवढी महत्वाची कामगिरी दिली आणि गंठ्या अजून आलाच नाही.
सांग ना काय ते नेमकं काय ते ना.
अहो ते ना वेगळं जिन्नस आहे राव ते. सरपंच ना,
अरे घंटा काहीतरी नाव असं नाव आठव आठव.
नाव आहे ना, नाव ऐका ना, मी घेऊन येतो आणि आता दाखवतो ना तुम्हाला, मग तुम्ही तुमचा आणा.
पण नाव असेल ना काहीतरी.
हा तू आधी नाव सांग.
हा डायनोसर फूट.
हो
डायनासोर
डायनासोर फुट? अय घंटे, सरपंच का डायनासोरचे अंडे बिंडे खातात काय?
हा.
हे गायबाने, अरे डायनोसर आहे ना नामशेष होऊन लई दिवस झाले आहेत, त्याचा अंडा कुठून भेटणार आता?
मग अरो
ए मी काय म्हणतो, सरपंच काही म्हणले असते ना केवढ्याला भेटतं ते डायनोसर फ्रूट?
ते डेपुटीला म्हणले पाचशे रुपयाला भेटत. चला येऊ का मी?
राव घंटे,
थांब ना थांब ना गंठन काय हो, मला हे फ्रूट पाहिजे पाचशेला का असताना अशी पावर ये ना मग पाळणा झालं ना खचक्यात.
गंठन. हा.
आईला पण शंभरचे. ए मला उच नाही द्या रे पैसे.
धरा. होय, काम करू आपण सगळे उमर आणू, सगळी वर्गणी करून हा मस्त खाऊ ड्रायगर.
ए श्यामराव, हे घ्या आपली.
बाळू भाऊ तुला काय आलं पाहिजे पावर?
हा
मला वाटलं तो डाव घोषित केला असशील.
श्यामराव, एकदा बीचवर बॉल आला ना तर कधी कधी सिक्स मारण्याचा मोह होता माणसाला.
प्रेमे, इकडं अजून आपले प्रॅक्टिस नाही काही नाही. यांची बघ स्टेडियम मध्ये मॅच किती जोरात चालू आहे.
नाही आपण आहे ना फक्त फिल्डिंग करायची भाऊ.
नाही तर काय,
चला येऊ का मी? ते विराट कोहली माझी वाट बघत असेल.
विराट कोहली.
अरे सरपंच रे, याचं काही खरं नाही या.
हा
ह्यो पिचवर आहे ना दोन मिनिटं बी नाही टिकायचा, पहिल्याच बॉलला स्टंपाला बॅट मारून आउट होईल. चला येऊ का?
आयला घंटा फार टाचूनच गेला हो प्रेम्याच्या.
अरे हे काय चाललंय? हगामा बिगामा भरला का काय? आणि हे- हे कशी सगळे उकिरड्यावरचे पैलवान आणले सगळे, हे सुकटवानी, हे बॉम्बलावानी, हे झिंगेवानी. श्यामराव एवढ्या याच्यात तूच फक्त जरा रावसवानी दिसतोय.
चेअरमन आम्हाला आहे ना एक जादूची जिन्नस सापडली, जिन्नस.
हा.
आता आम्ही आहे ना सगळे पावरबाज होणार आहेत.
डायरेक्ट पॉवर बाज.
पावरबाज.
तुम्ही आता फक्त आमच्या चिळकांडे बघा तिथून तिथपर्यंत.
अरे कसल्या चिळकांड्या?
कसल्या काय कसल्या रक्ताच्या चिळकांड्या, नुसत्या रक्ताच्या.
चेअरमन आता ना बोटला मी तिथं नाही, रक्ताचं असं सळसळणार.
गुदगुल्या ए बा ए श्यामराव, ह्या येड्या लोकांमध्ये मला तूच जरा शहाणा सुरता दिसतो. हे काहून एवढ्या डार्क काळ्या फोडतो सांग बरं.
अहो चेअरमन, आम्हाला आहे ना सरपंचाच्या तंदुरुस्तीचा राज सापडले.
हा
Dinosaur dinosaur
dinosaur?
मग
अच्छा सरपंच काय डायनासोरच्या मादीचं दूध पितात काय?
चेअरमन ते ना एकदम दुर्मिळ फळ आहे आणि लय महाग आहे.
हा दुर्मिळ हा
आम्ही काय केलंय, शंभर शंभर रुपये वरंगणी केली आणि पैसे गंठ्याकडे दिलेत.
असं हा
आता ते फळ घेऊन येणार.
असं असं हा हा हा
चेअरमन लय हिनवायचे तुम्ही मला. शामरावचा पाळणा आलत नाही, पाळणा आलत नाही. आता पा कसा पाळण्याला पाच हाऊसपरची मोटर जोडणार आहे आणि कसा कच्चा कच पाळणा आणणार आहे. एक खांद्यावर एक जोडीत, एक मांडीवर, एक अंगणात.
बस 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 ऍडमिशन फुल झाले शाळेचे, बाद झाले बाद झाले.
प्रेम आहे चेअरमनला शामरावच्या पोरांचं टेन्शन आहे, मला तर भलतंच टेन्शन आलंय राव.
कसलं रे?
अरे आता ह्यो शामराव कच्चा कच्चा पाळणा हलवण्यावर म्हणल्यावर तू उज्ज्वला वहिनीचं कसं होईन?
ए कामल्या, त्यांचं ते बघ, तेन तुझं तू बघ.
हा तेच तर बाग होणार ना.
हो या बघा शामराव, हे असं असतं ती.
होय बघू
हे काय?
हा
भारी राव.
हो इकडे आणा ते, आम्ही पाचशे रुपये गोळा करून आणलंय ते.
अरे जरी पाचशे रुपये गोळा केले असले तर राहू दे.
कमले कमले घे इकडं, कमले घे. माझं आहे ते.
हो सरपंच, यांनी माझा डायनासोर पळवलाय.
आम्ही वर्ग
सरपंच सरपंच तुम्ही
आम्ही वर्गणी करून
पैसे दिले.
अरे थांबा सरपंच, तुम्ही खरं सांगा बरं, हे तुम्ही खाता का नाही? पळून पळून लय जमलो मी आता.
हा खात असतो ना मी, एवढं काय त्याच्यात?
अरे पण ड्रॅगन फ्रूट करता एवढी पळापळ कमून?
अहो, कमून म्हणजे अहो यांनी सांगितलंय फॉर्म्युला हे सरपंचांना पावर आली, त्यांना दोन पोर झाली, एमबीबीएस ला गेले. हा
कोणी सांगितलं?
अरे राजा हो, हे फळ खाल्ल्याने रक्तभिसरण चांगलं होतं, कोलेस्टेरॉल कमी होतं. अरे तुम्ही तर फार एमबीबीएस पर्यंत पोहोचलात राव. अहो हे तर येडे येतं चेअरमन, तुम्हाला कळू नाही का? पन्नास रुपयाचं फळ घेऊन पळत आहे लोक तुमच्या मागे लागलेत.
अरे एकशे साठ एक दोनशे रुपये किलो आहे नगरला हे.
नगरला भेटत या श्यामराव या घंट्यानी येड्यात काढलं राव आपल्याला.
मग
राव चेअरमन, आम्ही तर शंभर शंभर रुपये गोळा करून पाचशे रुपयाचं फळ आणलं, हे पन्नासच आहे.
श्यामराव बस आता कच्चा कच्चा पानं हलवी.
अरे कांबल्या, पाळण्याचा आणि ह्या फळाचा काय विषय?
हो पाण्याचा आणि फळाचा विषय नाही, पाण्याचा आणि करंटचा विषय आणि ह्या फळाचा विषय.
करंट
करंटचा.
अरे हे फळ रक्तभिसरण आणि कोलेस्ट्रॉल साठी मी सुचवलं होतं डेपोटीला. अरे तुम्ही कुठल्या कुठे गेले राव?
तेच ना मग होतं ना, फास्ट होतं रक्त विसरण एकदम फास्ट.
हा ते आम्हाला आता कळलं ना.
हा लय उशीर.
अरे अरे पण तो गंठ्या कुठे आहे?
कळलं आमचा काय?
घंट्या.
अरे बघा हा ना तो गंठ्या.
ए, गाठ्या.
अहो काय करू राहिले येडे?
अहो सरपंच, चेअरमनला बीपी शुगर आहे, आवरा त्यांना.
चेअरमनला नाही आवरा, गंठ्याला आवरा तुम्ही.
मग
अहो नाकात दम आणला राव गावाच्या.
गांठ्या.